केंद्रीय कृषी मंत्री यांनी मार्केटला भेट दिली, काय तुम्ही मागणी केली आणि मंत्री महोदय काय म्हणाले?
खरं तर सगळ्या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या मागण्या केल्या. बदलतं हवामान, त्याच्यानुसार नवीन टोमॅटोच्या जाती मिळाल्या पाहिजेत, क्रॉप कव्हर त्याला सबसिडी नाही ते मिळालं पाहिजे. त्यांचं अभिनंदन आहे की ज्या ज्या गोष्टी चांगल्या केल्या, म्हणजे आता या पूर्व काळामध्ये डायरेक्ट सबसिडी येत नव्हती, आता ऑनलाईन सबसिडी येते, म्हणजे शेतकऱ्याला कळत पण नाही.
आणि सबसिडी चालू केली
कधी कधी अकाउंटमध्ये ज्या वेळेला मेसेज येतो की तुमची सबसिडी जमा झाली. या चांगल्या गोष्टींबरोबर काही गोष्टी ज्या सबसिडी लेट होतात त्याच्याबद्दल बऱ्यापैकी हे केलं. नैसर्गिक आपत्तीमुळं आता बघा, ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट यावर्षी आपण प्रचंड भोगलाय. त्याच्यामुळं क्रॉप कव्हर आपल्या, तुम्ही जर कधी ड्रोन मधून शूट केलं शेती प्रत्येक गावात, तर खूप लोकांनी क्रॉप कव्हरचा वापर करून नवीन पॉली हाऊस सारखे नेट हाऊस, पॉली हाऊस हे केले. त्याच्या बाबतीत देखील आपल्याला अधिक सरकारनं तिकडे लक्ष देऊन आता मोकळ्या रानात शेती करायचे दिवस जवळजवळ संपत आले, त्याच्यामुळे कंट्रोल कंडिशन मध्ये शेती करणं गरजेचं आहे. आणि त्या कामी केंद्र सरकारने पुढाकार घेऊन अधिकची शेतकऱ्यांना काय मदत करता येईल या बाबतीमध्ये.